नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे. मित्रांनो, मराठी नोकरीवाला यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी जॉब अपडेट म्हणून आपलं चॅनल चालू केलं आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, मुंबई भाभा अणु संशोधन केंद्रात BARC भरती 2024चे सगळे तुमची डिटेल मिळणार आहे. त्यासाठी शिक्षणपात्र 12वीपासून ते डिप्लोमापर्यंत पाहिजे. वयाची अट आहे मित्रांनो, 18पासून ते 40 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यासाठी म्हणजे नोकरीच्या ठिकाणी मुंबई येथे आहे. मित्रांनो, निवडी प्रक्रिया फक्त थेट मुलाखतद्वारे होणार आहे. त्यासाठी मित्रांनो, PDF तुम्ही पूर्ण बघा आणि त्यासाठी मित्रांनो, PDF तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, 30/5/2024 बिटवीन म्हणजे 10 वाजेपर्यंत तुम्हाला मुंबई येथे पोहोचायचे. त्यासाठी मित्रांनो, ॲड्रेस तुम्ही खाली डिटेल मी दिली आहे. त्यासाठी मित्रांनो, 3 वर्षासाठी आहे. मित्रांनो, 3 इयर्ससाठी तुम्हाला दिलं आहे. त्यासाठी मित्रांनो, पहिल्या वर्षासाठी तुम्हाला 88,000 तर दुसऱ्यासाठी 90,000पर्यंत, तिसऱ्या लेवलसाठी त्यांच्या पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे, तेवढं वेतन आहे. त्यासाठी मित्रांनो, कुठले कुठले पोस्ट आहे ते नक्की तुम्ही बघू शकता. कोणत्या पोस्टसाठी किती जागा आहे. त्यासाठी मेडिसिन वगैरे यासाठी तुम्हाला एवढे पद दिलं आहे. त्यासाठी मी खाली स्क्रोल करूया. मित्रांनो, तुम्हाला ॲड्रेस वगैरे सगळे डिटेलमध्ये दिले आहेत, ते नक्कीच तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला मराठीमध्ये ॲड्रेस नक्कीच टाकणार आहे. त्यासाठी मित्रांनो, ॲड्रेस बघा मित्रांनो, तुम्ही खाली दिला आहे. BR hospital, Anushakti Nagar, Mumbai 400094 हा त्यांचा पिनकोड आहे. ते तर मित्रांनो, खाली व्यवस्थित नक्कीच बघून घ्या. क्वालिफिकेशन तुम्ही नक्कीच बघा मित्रांनो काय आहे. MBBS requirement university with 1 year internship from industration, diploma वगैरे सगळे चालतील. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हे चार पोस्ट MBBSसाठी आहेत. तर नक्की तुम्ही वरती बघू शकता मित्रांनो, MS, MD, NDB degree आणि ऑर, म्हणजे ऑरमध्ये त्यांनी डिप्लोमा असं केलं आहे. त्यासाठी मित्रांनो, डिप्लोमाचे विद्यार्थी नक्कीच चालतील. तुम्ही आवश्यक बघा मित्रांनो, हा फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने पोस्ट करायचा आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर मित्रांना नक्की शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय सियाराम.